कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज पाहूया आपण, तुमचे जर केस गळत असतील, केसाची समस्या असेल तुम्हाला, तर तुम्ही हा उपाय करा. या पद्धतीने तुम्हाला तेल कर, तयार करायचे आहे. आपल्याला चार आवळे लागणार आहेत. सगळ्यात आधी आवळ्या व्यवस्थित किसून घ्या. त्यानंतर आवळ्याचा किस एका कढईमध्ये घाला. त्यामध्ये अर्धा कप मोहरीचे तेल, एक चमचा मेथ्या, एक चमचा कलोजी आणि कढीपत्त्याची मूठभर पाणी घाला. हे सगळे पदार्थ सोनेरी रंगाचे होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर सगळे पदार्थ गाळून घ्या आणि तेल एका बरणीमध्ये भरून ठेवा. हे तेल आठवड्यातून दोन वेळेस केसांना लावून चांगली मालिश करा. अगदी दोन ते तीन आठवड्यातच केस गळण्याचे प्रमाण कमी होऊन केसाची चांगली वाढ झाल्याचं जाणवेल. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांना शेअर करा. नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. धन्यवाद माझा. व्हिडिओ.